नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका आणि निंबाळकर सर यांचा पंचमहिंदकेसरी sarja नक्की कोणत्या मैदानात पळणार. खूप दिवस मित्रांनो sarja मैदानात आला नाही, परंतु मित्रांनो आता sarja 100% मैदानात येणार आहे आणि तो कोणत्या मैदानात येणार आहे ते आपण बघूया. आणि मित्रांनो, लवकरच आता पुसेगावचा मैदान होतं आहे, वडकीचा मैदान होतं आहे, त्याच्यामुळे हे नामांकित हिंदकेसरी मैदानात सर्जासुद्धा पळेल आणि प्रथम क्रमांक करेल, त्या मैदानाचा मानकरी ठरेल, कारण तसा सर्जाचा पळसुद्धा आहे. तर मित्रांनो, आता sarja नक्की कोणत्या मैदानात पळणार ते बघूया. तर येत्या 26 तारखेला चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे. चोराडे, तालुका खटाव या ठिकाणी भव्य दिव्य ओपनचं मैदान येणार आहे. इथे सर्व टॉपचे नंदी किंवा नवीन चेहरे आपल्या या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, या मैदानात पंचमहिंदकेसरी sarja 100% येणार आहे आणि सर्जाच्या पायऱ्याची चर्चा थोडी चालू आहे. तर मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार लाडूसोबत sarja पळताना दिसणार आहे. या जोडीला चांगलाच असा स्पीड लागेल, कारण लाडूसुद्धा जबरदस्त पळतो आणि सर्जासुद्धा वेगाचा शेवट आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, लाडू आणि sarja येत्या चोराडे मैदानात आपल्याला पळताना दिसतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.